ओळख ही करून दिली गेली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या maharashtra राज्याचं 24वं अधिवेशन, राज्य अधिवेशन हे 27-28 फेब्रुवारी आणि 1 मार्च 2025 ला parbhani जिल्ह्यामधल्या सेलू या ठिकाणी होत आहे. कम्युनिस्ट पक्षाची भूमिका ही कामगार, शेतकरी आणि समाजातले सर्व शोषित वंचित घटक जे आहेत त्यांचा आवाज, त्यांचा राजकीय आवाज, त्यांचा अग्रदल अशाच प्रकारचे असते. आणि या भूमिकेतून या अधिवेशनामध्ये विशेषतः कामगारांचे कुठले प्रश्न हे मांडले जातील किंवा कामगारांच्या कुठल्या प्रश्नांचं एक राजकीय प्रतिनिधित्व करण्याची भूमिका ही कम्युनिस्ट पक्ष पुढे मांडेल याबद्दलची थोडीशी मांडणी मी आपल्यासमोर करणार आहे. आपल्याला माहिती आहे की maharashtra हा देशातला एक औद्योगिक दृष्ट्या सर्वात प्रगत असं राज्य मानलं जातं आणि ते खरंही आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून म्हणजे ब्रिटिशांच्या काळापासून या ठिकाणी औद्योगिक विकासाची सुरुवात झाली. सगळ्या इतिहासात काय आपल्याला जायचं नाही, परंतु ती परंपरा जी आहे ती परंपरा maharashtraमध्ये अजूनही कायम आहे. आणि maharashtraमध्ये शेतीपेक्षा औद्योगिक क्षेत्र, उत्पादनाचं क्षेत्र आणि सर्व्हिस सेक्टर हा नवीन सेक्टर जे डेव्हलप झालेला आहे ते दोन्ही हे maharashtraमध्ये अग्रगण्य आहे. परंतु हे उत्पादनाचं क्षेत्र, हे औद्योगिक क्षेत्र, सर्व्हिस सेक्टर यातलं उत्पादन maharashtraचा जो जीडीपी आहे, <clears throat> per capital GDP सोडून द्या, कारण maharashtraची लोकसंख्या ही क्रमांक 2 ची लोकसंख्या आहे देशात. परंतु एक उद्योग क्षेत्राचा म्हणून जर विचार केला, औद्योगिक उत्पादनाचा जर विचार केला, maharashtra देशाला किती कर उत्पन्न देतो या दृष्टीने जर विचार केला maharashtraच्या औद्योगिक क्षेत्रातून येणाऱ्या उत्पन्नाचा, तर आपल्याला दिसेल की maharashtra हे देशाच्या औद्योगिक उत्पादनामध्ये आणि एकंदर कर उत्पन्नामध्ये सुद्धा त्याच्यामुळेच फार मोठ्या प्रमाणात योगदान देणारं राज्य आहे. परंतु हे एवढं प्रचंड मोठं उत्पादन करणारा जो कामगार वर्ग आहे, जो कष्टकरी वर्ग आहे, त्याची परिस्थिती ही तेवढीच वाईट आणि अधिक वाईट होत चाललेली आहे. हे ज्या प्रमाणामध्ये इथं नवीन गुंतवणूक करण्याचे दावे केले जातात ते अर्थातच सगळे खरे नाहीत, पण तो वेगळा विषय आहे बोलण्याचा, त्याच्यात मी आता जात नाही. परंतु त्यातले जे काय सत्य आहे ते सत्य विचारात घेऊन सुद्धा ज्या प्रमाणामध्ये इथं नवीन गुंतवणूक येते, उत्पादन वाढतं, त्याच्या किती प्रमाणात त्याचा लाभ कामगारांना निदान जगण्या इतकं वेतन देण्यासाठी दिला जातो याचा खरोखर गंभीरपणाने खोलवरपणे विचार करण्याची गरज आहे. आणि त्याच्यातले थोडेसे काही आकडे आपल्यासमोर मी मांडतोय. अधिक वेळ न घेता कमीत कमी वेळामध्ये कामगारांची या राज्यातली नेमकी परिस्थिती काय आहे, खास करून औद्योगिक आणि सर्व्हिस सेक्टर मधल्या आणि मग योजना कर्मचारी अशा सरकारी छायेमध्ये असलेल्या क्षेत्रातल्या कामगार कर्मचाऱ्यांची ते आपण बघूया. आपल्याला असं दिसतं की गेल्या 5 वर्षामध्ये, विशेषतः असं म्हणलं तर गेल्या 10 वर्षामध्ये केंद्रातले कामगार कायदे हे आहेत ते बदललेले आहेत, परंतु ते अजून प्रत्यक्षात अंमलात आणलेले नाही. ते जुनेच कामगार कायदे प्रत्यक्षामध्ये ऑन ग्राउंड चालू आहे. maharashtra राज्यामध्ये तीच परिस्थिती आहे. परंतु कायदे जरी जुने असले आणि ते सगळे चांगले जरी नसले तरी सुद्धा नवीन कामगार कायदे हे जुन्यापेक्षा अतिशय वाईट आहेत. त्याच्यामुळे त्याची अंमलबजावणी होऊ नये ही पहिली भूमिका ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची आहे. कारण त्या नव्या कामगार कायद्यांमुळे की जे अंमलात येऊ घातलेले आहेत त्याच्यामुळे कामगारांना किमान काही जे लढण्याचे अधिकार आहेत ते सुद्धा जवळपास नष्ट होणार आहे. कारण या नवीन कामगार कायद्यांमध्ये 300 पेक्षा कमी कामगार जिथं आहेत असे उद्योग बंद करण्याचा सरसकट अधिकार हा व्यवस्थापकांना म्हणजे व्यवस्थापनांना आणि मालकांना मिळेल. असे इतर अनेक गोष्टी आहेत, परंतु या सगळ्याच्या तपशिलात मध्ये न जाता मी एवढंच म्हणेन की या अधिवेशनामध्ये स्पष्टपणे आम्ही भूमिका मांडणार आहोत की कामगार कायदे जे सध्याचे आहेत त्याच्यामध्ये सकारात्मक असेच बदल झाले पाहिजेत एक, आणि नकारात्मक बदल केलेले केंद्रामध्ये मंजूर केलेले जे अत्यंत चुकीचे असे विशेषतः 4 लेबर कोड ज्याला म्हणतात ते कायदे maharashtraत अंमलात येता कामा नयेत अशीच स्पष्टपणाने भूमिका राहील. कारण ते जर अंमलात आले तर कायम कामगार ही संकल्पना हद्दपार होणार आहे. कामगारांना कधीही कामावरून काढून टाकण्याचा, विशेषतः 300 पर्यंत जिथे कामगार संख्या असलेले कारखाने आहेत ते कधी बंद करण्याचा, कामगार कपात करण्याचा अधिकार हा मालकांना मिळणार आहे. फिक्स्ड टर्म employment नावाचा अधिकार मिळणार आहे आणि इतर बऱ्याच काही अशा अमर्याद कंत्राटीकरणाचा अधिकार मिळणार आहे. त्यामुळे त्या कामगार कायद्यांना विरोध आहे. हा एक पहिला मुद्दा या अधिवेशनाच्या निमित्तानं हा पुढे मांडणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरा मुद्दा की जो या अधिवेशनामध्ये अतिशय प्रमुखपणाने मांडला जायला पाहिजे तो असा की कामगार कायदे जरी बदलले नाही, म्हणजे जुनेच कामगार कायदे तसेच ठेवले, ते फार चांगले आहेत असं नव्हे, पण तरी सुद्धा ते जरी कायम ठेवले तर त्याची अंमलबजावणीच करायची नाही अशा प्रकारचं धोरण या मोदी शाह सरकारांनी देशाच्या पातळीला आणि फडणवीसांच्या सरकारनी हे राज्याच्या पातळीला चालवलेलं आहे. आणि इतकंच नव्हे तर राज्याच्या पातळीला त्याच्यामध्ये जे काही बदल करणं शक्य असतं परस्पर ते करून कामगारांची परिस्थिती अधिक प्रतिकूल कशी करून ठेवता येईल याच्या अनेक ज्याला आपण युक्त्या या फडणवीस आणि मोदी सरकारने शोधलेल्या आहेत. त्याची काही उदाहरणं मी आपल्याला देतो आणि ते संपूर्णपणे बदलून घेण्याची गरज आहे. याच्यामुळे आज कामगार कायद्यांची अंमलबजावणी अक्षरशः ऑप्शनल, म्हणजे ज्या मालकांना व्यवस्थापकांना असं वाटतं की अंमलबजावणी करावी ते करतात, ज्यांना करावीशी वाटत नाही ते करत नाही. त्यांच्यावरती कोणाचाही चाप राहिलेला नाही, त्यांच्यावरती कोणाची भीती, दडपण, भय राहिलेलंच नाही.
तसंही कायदा मोडणाऱ्या कुठल्याही धनिकाला खरं म्हणजे कुठलंही दडपण या व्यवस्थेमध्ये नसतंच, पण इथे तर ते औपचारिक दृष्ट्या सुद्धा काढलेलं आहे अशी परिस्थिती. म्हणजे उदाहरणार्थ आपण बघूया की यांनी काय केलं की फॅक्टरी कायदा, कारखाना अधिनियम, की कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांना सुट्ट्या, त्यांचे कामाचे तास, त्यांच्या कामाच्या ठिकाणचं आरोग्य इत्यादी परिस्थितीबाबत काही तरतुदी त्या फॅक्टरी कायद्यात होत म्हणजे आहेत. तो कायदा 10 पेक्षा जास्ती कामगारांना, कामगार संख्या जिथं आहे तिथं लागू होत होता. आता त्यांनी सरळ ती संख्या 10च्या ठिकाणी 20 करून टाकली. आता कोणी काय दुप्पट केली, आपण तंत्रज्ञान इतकं बदललेलं आहे की खूप मोठं उत्पादन म्हणजे कमी आकारात, जास्त आकाराचं आणि जास्त रकमेचं सुद्धा मूल्याचं हे अतिशय कमी कामगारांमध्ये आले होतं. त्याच्यामुळे 10 ही पूर्वीची संख्या खरं 5 वर आणायला पाहिजे होती, ती त्यांनी 20 वर नेली. त्याच्यामुळे महाराष्ट्रामधल्या हजारो कारखान्यांचं संरक्षणच एकतर गेलं कायद्याचं, त्यामुळे त्यांना आता मोकळं रान मिळालं. आणि जिथे ते कामगार कायदे आजही म्हणजे फॅक्टरी कायदा लागू होईल किंवा इतर त्या फॅक्टरी कायद्याबद्दल त्यांना बोलूया, त्या फॅक्टरी कायद्या त्या फॅक्टरीला भेट द्यायची, त्याची तपासणी करायची, म्हणजे बघायचं की तुम्ही कामगार कायदा, फॅक्टरी कायदा अंमलात आणलेला आहे का नाही, तर त्याचे व्हिजिट करण्याचे अधिकारच काढून घेतले फॅक्टरी इन्स्पेक्टर्सचे. आणि ते अधिकार म्हणजे ती व्हिजिट कशी करायची, तर मुंबईमध्ये बसलेला जो चीफ इन्स्पेक्टर आहे तो व्यवस्थापनांना आधी सूचना देणार की तुम्ही आता आमची आमची टीम इथं अशी अशी येणार आहे, तर तुम्ही सगळा नाटकाचा सेट लावून ठेवा. आणि मग जे नको असलेले कामगार आहेत ते त्यांना रजा या, घरी बसवा, गोदामात बंद करून ठेवा कुठेतरी 4-5 तासासाठी आमचे लोक येतील, एक व्हिडिओ शूटिंग करा त्यांचं, सगळं चांगलं चांगलं त्यांना दाखवा, मुख्य म्हणजे चांगलं चांगलं खायला प्यायला द्या, सगळ्या अर्थाने सगळंच खायला द्या, त्यातला काही वाटा आम्हालाही पाठवा, म्हणजे तुमच्या फॅक्टरीची तपासणी झाली. अगदी पद्धतशीर योजना आहे. कामगार संघटनेने तक्रार जरी केली तरी सुद्धा chief inspector of factories in Mumbai त्यांनी लेखी आदेश दिल्याशिवाय अनेक फॅक्टरी इन्स्पेक्टर कुठल्याही फॅक्टरीला साधी व्हिजिट सुद्धा करू शकत नाही. आणि यामुळे आज पुणे जिल्ह्यामध्ये उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये सगळीकडे नागपूर आहे, नाशिक आहे, सगळ्या ठिकाणी घटना घडली. कामगार जळून मरतायत, त्यांच्या सेफ्टीची कुठलीही तरतूद नाही, परंतु या सरकारला त्याची जाग येत नाही, त्यांना त्यांची फिकीरच नाही. हे झालं फॅक्टरी. तीच गोष्ट फॅक्टरी कायद्याची जी आहे तीच गोष्ट मिनिमम वेजेस कायदा आहे किंवा इतर जे कामगार कायदे आहेत त्या कामगार कायद्यांची अंमलबजावणी होते की नाही, नोंदणी केली जाते का नाही, त्यांचे रजिस्टर ठेवली जाते की नाही, हे काम बघणं हे लेबर ऑफिसरचं कामच नाही. आता जर त्यांना वरून आदेश आला, आणि वरून आदेश म्हणजे मुंबईतल्या एका विशिष्ट म्हणजे चीफ लेबर कमिशनरने आदेश दिला म्हणजे हे असं करण्यासारखं आहे की पोलीस चौकीला किंवा पोलीस स्टेशनला दिसतंय की समोर इथं चोरी होतीये, तरी त्यांनी इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीसला सांगायचं की माझ्यासमोर एक चोरी होतीये, मी तिथं जाऊ का? असं जर उद्या पोलीस खात्यात केलं तर जे होईल ते महाराष्ट्राच्या कामगार खात्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि शिंदे आणि अजित पवार यांच्या सरकारांनी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे कामगारांची परिस्थिती अत्यंत वाईट झालेली आहे. तिसऱ्या बाजूला हे झाले अंमलबजावणीचे कंत्राटी कामगार कायदा. कंत्राटी कामगार कायदा 20 पेक्षा जास्ती कंत्राटी कामगार जिथं आहेत तिथे लागू होत होता. आता ती संख्या 50 वर नेलेली आहे. तो कायदा मुळात अत्यंत वाईट आहे, परंतु जो काय होता त्याच्यात 4-2 रजिस्टर ठेवायची काहीतरी एक फुटकळ काहीतरी तरतूद होते, त्याच्यापासूनही अनेकांना संरक्षण दिलेलं आहे. एक तर पहिली गोष्ट. आणि त्या कायद्याची अंमलबजावणी करताना इतक्या त्रुटी ठेवलेल्या आहेत आणि इतकी भीषण पद्धतीने त्याची अंमलबजावणी होते म्हणजे होत नाही की त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये जर 100 कामगार काम करत असतील तर त्यातले जवळपास 80 कामगार हे कंत्राटी तत्वावरती काम करतात.
वाढवा लागेल. स्पीड वाढवा लागेल.
आणि अत्यंत दुःखाची गोष्ट अशी आहे की ज्या सरकारवरती कंत्राटीकरण थांबवण्याची जबाबदारी आहे त्या प्रत्यक्ष सरकारच्या खात्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये कंत्राटी कामगार आहेत. म्हणजे उदाहरणार्थ मी एक आकडा सांगतो आपल्याला की maharashtra शासनामध्ये आज म्हणजे 1 जून 2023 ची आकडेवारी मी आपल्याला सांगतोय. आपल्याला असं दिसतंय की जवळपास 2,89,464 कर्मचारी ची पदं ही रिक्त आहेत. एकूण मंजूर पद 7,34,000, त्यातली रिक्त पद 2,89,000 आणि कंत्राटी पद्धतीनं त्याच्यातले किती लोक काम करतायत हे जर आपण पाहिलं तर 2,30,926 कर्मचारी हे कंत्राटी तत्वावरती आज maharashtra सरकारच्या खात्यामध्ये काम करतात. कुठल्या कंत्राटीकरणाबद्दल आपण बोलतोय? कोण थांबवणार आहे कंत्राटी? आता तिसरा मुद्दा, ज्या काही तुटपुंज्या सामाजिक सुरक्षेच्या योजना ज्या काही भाग्यवान कामगारांना उपलब्ध होतात त्याच्यामध्ये समावेश होतो ESI, employee state insurance आणि प्रॉव्हिडंट फंड योजना. आता एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्सचा कायदा 1948 साली झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या व्हिजन मधून जे 1946 ते 50-52 या काळामध्ये जे कायदे झाले तेच आज maharashtra देशातल्या कामगारांना दिलासा देणारे जर काही पायाभूत कायदे असतील तर ते आहेत. आणि त्याच्यातला एक महत्वाचा, अतिशय महत्वाचा कायदा हा म्हणजे 1948चा राज्य कामगार विमा कायदा.
त्याच्या अंतर्गत कामगार काही कॉन्ट्रीब्युशन देतात. आजच्या घडीला ते कॉन्ट्रीब्युशन त्यांचं 0.75% पगाराचे आहे आणि मालकांचं म्हणजे व्यवस्थापकाचं कॉन्ट्रीब्युशन 3.25% आहे.
ये ना मग इथं ये ना.
ते ESI कॉर्पोरेशनकडे जमा होतं. ESI corporation राज्य सरकारांना त्यातला साधारणपणे 80% पैसा देते आणि त्यांना हॉस्पिटल चालवायला सांगते आणि 20% स्वतःजवळ ठेवते आणि त्याच्यातून इतर अनेक प्रकारच्या योजना हे ते चालवते. म्हणजे स्वतः कामगार काही जखमी झाला तर त्याला कॉम्पेन्सेशन देणं, काहींना अपवादात्मक परिस्थितीने पेन्शन देणं वगैरे, आणि स्वतःचे काही हॉस्पिटल्स करते. अशी ती दुहेरी पद्धतीने योजना चालते. आता त्याच्यामध्ये maharashtra सरकारचं कर्तृत्व काय आहे हे आता मी आपल्याला आकडेवारीनिशी सांगतो. आता maharashtraमध्ये जर आपण पाहिलं तर साधारणपणे 44 लाख सभासद आहेत maharashtraमध्ये एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्सचे, की जे कॉन्ट्रीब्युशन देत आहेत. त्यांच्या वतीनं व्यवस्थापनाकडनं काही कॉन्ट्रीब्युशन घेतलं जातं. हे 44 लाख जो आहेत आणि त्यांच्या अवलंबित जे कुटुंबीय असतील ते अर्थातच त्यांना त्याचा लाभ मिळणं अपेक्षित आहे. आता हा लाभ देण्याची मुख्य डिलिव्हरी यंत्रणा maharashtra सरकारचं आरोग्य खातं आणि त्यांनी ESI साठी म्हणून चालवलेली हॉस्पिटल्स हा असतो. maharashtra सरकारला ESI corporation कडून त्याच्यासाठी पैसा मिळतो, क्लेम करता येतो, नवीन योजना मांडता येतात, पैशाची तरतूद ही अडचण अजिबात नाही. परंतु maharashtra सरकारचं थोर कर्तृत्व असं आहे की संपूर्ण देशाचं जर ॲव्हरेज काढलं, आपण नीट लक्षात घ्या मी काय आकडा सांगतो तो, संपूर्ण देशाचं जर ॲव्हरेज काढलं तर प्रति सभासद कामगार संपूर्ण देशामध्ये सरासरीने एकूण 3556 रुपये खर्च होतात ऑन विविध सगळ्या योजना, म्हणजे ESI कडून आणि राज्याच्या मार्फत जे होतात ते दोन्ही मिळून प्रति कामगार, प्रति सभासद कामगार 3556 रुपये.
सोनम, आपण एखादी गोष्ट केली ना का वेगळ्याच असते. हा, लगेच एखादी गोष्ट केली का दुसऱ्या गोष्टीमध्ये हे करून ते कट नसतं. हा गुण मात्र तुला बरोबर आलेला. काय जाऊ जाऊ आपण.
maharashtraतले जे सभासद कामगार आहेत त्यांच्या बाबतीमध्ये हा आकडा आहे 1727 रुपये. येस, आपण करेक्ट ऐकलं, 1727 रुपये. म्हणजे साधा भागाकार ज्याला येतो, बहुतेक देवेंद्र फडणवीसांना तो येत नसावा, ही रक्कम 50% एवढी येते. म्हणजे देशातल्या सरासरी कामगारावरती जो सरासरी आरोग्य खर्च होतो ESIच्या मार्फत, तो maharashtraमध्ये त्याच योजनेच्या सभासद असलेल्या तेवढंच कॉन्ट्रीब्युशन देणाऱ्या कामगारांच्या बाबतीमध्ये 50% कमी होतो. आणि याची शरम या देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शिंदे सरकारला वाटत नाही. याचं कारण त्यांचा आणि कामगारांच्या हिताचा काहीही संबंध नाही.
असं का होतं? काय याचं कारण? याचं कारण एकच आहे, maharashtra सरकार ESI मधून मिळणारी सेवा ही जर कामगारांना मिळायला लागली तर कामगार ESIच्या हॉस्पिटलकडे जातील आणि मग बड्या कॉर्पोरेट हॉस्पिटल्समध्ये लाखो रुपयाचे बिलं भरायला म्हणजेच त्यांचे शिकार व्हायला जाणार नाहीत, ही maharashtra सरकारला भीती आहे. त्याच्यामुळे ESI साठी जी चालवली जाणं अपेक्षित आहे हॉस्पिटल्स, ती गुराचे कोंडवाडे कसे बनतील, तिथे कामगार कसे जाणार नाहीत आणि ESIचं कॉन्ट्रीब्युशन भरून सुद्धा ते खाजगी मेडिकल इन्शुरन्सचे म्हणजे मेडिक्लेम पॉलिस्या कशा काढतील याच्यासाठी maharashtra सरकार काम करतं. या अधिवेशनामध्ये कामगारांच्या वतीनं बोलताना हा एक मुद्दा हा निश्चितपणे धोरणात्मक मुद्दा म्हणून मांडावा लागणार आहे. या ESI corporation आपल्याला असं दिसेल की त्याची अंमलबजावणीच होत नाही. म्हणजे उदाहरणार्थ एक साधं उदाहरण सांगतो, आमच्या पुणे जिल्ह्यातलं सांगतो. त्याच्यासाठी एक ऍडवायझरी कमिटी असते. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कामगार सभासद, मालकांचे प्रतिनिधी, कामगारांचे प्रतिनिधी, सरकारी अधिकारी यांची एक ऍडवायझरी कमिटी असते की योजना कशी चालली आहे. या कमिटीची बैठक ही कामगार प्रतिनिधींच्या मागणीवर जानेवारी 2025 मध्ये झाली. याच्या पूर्वीची बैठक 2019 मध्ये झाली होती. करेक्ट, 2019 म्हणजे किती वर्ष झाली? 6 वर्षापूर्वी. आणि म्हणून या योजनेचं भज झालेलं नाहीये, ते maharashtra सरकारने जाणीवपूर्वक केलेलं आहे. हा एक अत्यंत महत्वाचा असा मुद्दा. पुढचा मुद्दा जो आहे, ज्या ज्या आस्थापना या 10 पेक्षा जास्ती कामगार जिथं आहेत, कामगार म्हणजे 21,000 पेक्षा जास्त ज्यांचं उत्पन्न नाही असे कोणी, मग ते कामगार असेल जर मॅनेजर असतील, त्यांच्यासाठी योजना लागू आहे. आता ही 21,000 ची रक्कम आहे ही हास्यास्पद आहे, कारण आज किमान वेतन कायद्याप्रमाणे किमान वेतन जर दिलं, अर्थात ते maharashtraत दिलं जात नाही, पण जिथं दिलं जातं तिथे ते 17-18 हजार हे विविध धंद्यातलं वेगवेगळं, परंतु या रेंजमध्ये किमान वेतन आहे. म्हणजे त्याच्यापेक्षा 3,000 जरी वेतन असेल तर तुम्ही ESI योजनेच्या बाहेर जा. मग तुम्ही कुठे जायचं? तर तुम्ही खाजगी हॉस्पिटल्समध्ये जोडे झिजवायचे किंवा मरायचं. तर ही तरतूद 21,000ची कमीत कमी 50,000 होण्याची गरज आहे. पण त्याच्यासाठी अर्थात हे केंद्रीय पातळीवरचा बदल होणं अपेक्षित आहे. पण modi shah यांचं सरकार हे अर्थातच कामगारांच्यासाठी असलेल्या आरोग्य योजना या विस्तारित करण्यामध्ये अजिबात इंटरेस्टेड नाही, कारण ही योजना हक्क आधारित योजना आहे. त्यांना हक्क आधारित कुठल्याही योजना वाढवायच्या नाही. इतकंच नाही तर जिथं हे सगळ्या मर्यादेमधले कामगार बसतात तिथं सुद्धा ते कारखाने जरी त्याचे सभासद झाले, म्हणजे कामगारांना त्यांनी सभासद करून घेतले नाही, योगदान भरलं नाही, त्याच्याकडे व्हिजिट्स नाहीत. कुठेही प्रॉव्हिडंट फंडाची अंमलबजावणी होत नसेल तर तिथे व्हिजिट करायची, ESIची अंमलबजावणी होत नसेल त्या कारखान्यांना, आस्थापनांना, उद्योगांना व्हिजिट करायचे अधिकार modi शहांच्या सरकारने 100% दिल्लीमध्ये केंद्रित केले. अख्खा देश काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत आणि इकडं अरुणाचल प्रदेश पासून गुजरात पर्यंत सर्व कुठल्याही छोट्या आस्थापनेमध्ये या कुठल्याही गोष्टीच्या अंमलबजावणीबाबत तक्रार फक्त दिल्लीमध्ये होऊ शकते आणि त्याच्या व्हिजिटचा आदेश फक्त आणि फक्त दिल्लीमधून निघू शकतो. हे आजचं वास्तव आहे. कामगार कायद्याला आग लावणं ज्याला म्हणतात, हे काम modi shah आणि फडणवीस आणि यांचं सरकार हे maharashtraतलं पद्धतशीरपणे करत आहे. तर हे कामगार कायद्यांच्या अंमलबजावणीचे जे संघटित क्षेत्रातले आहेत त्यांच्या बाबतीत झालं. जे असंघटित क्षेत्रातले आहेत ज्यांची कुठे नोंदच नाही, उदाहरणार्थ गिग वर्कर्स, आज हजारो कोट्यावधी आज बेरोजगार तरुण हे मोटरसायकल घेऊन पाठे पोत्याच्या आकाराच्या पिशव्या पाठीला लावून हॅवरसॅक सारख्या फिरतायत गल्ली बोळांमध्ये पत्ते शोधत, कोणाला पेन देतायत, कोणाला मोबाईल देतायत, कोणाला काय जे ऑर्डरच्या वस्तू देतायत खायच्या प्यायच्या, परंतु त्यांना कामगार हा दर्जा नाही. दिवसामध्ये 200-200 300-300 किलोमीटर मोटरसायकली पळवत आहेत, त्याच्यात त्यांना अपघात होत आहेत, परंतु ते कामगार नाहीत. ते काम करतात पण ते कामगार नाही. त्यांना कुठलीही सामाजिक सुरक्षा नाही, त्यांना किमान वेतनाची हमी नाही, त्यांना धुळीच्या कसपटाप्रमाणे फेकून दिलं तरी तक्रार नाही, दाद नाही, फिर्याद नाही. आपली अशी मागणी राहणार आहे की याला गिग वर्कर असं म्हणतात, प्लॅटफॉर्म वर्कर म्हणतात. या प्लॅटफॉर्म वर्कर्ससाठी एक स्वतंत्र कायदा हा maharashtraमध्ये झाला पाहिजे, तर म्हणजे देशात झाला पाहिजे, परंतु सुरुवात maharashtraने एक अग्रगण्य कामगार चळवळीचं राज्य आणि उद्योगामधलं एक प्रगत राज्य जर म्हणता, गुंतवणूक जास्त येते असा खरे खोटे जे काय दावे करता त्याला खरं उतरायचं असेल तर कमीत कमी हे कायदे सुद्धा करण्यामध्ये प्रगतिशील पाऊल maharashtraने टाकलं पाहिजे असा आपला आग्रह असणार आहे. आणि म्हणून हा कायदा maharashtraत झाला पाहिजे. याच्याबद्दल खूप बोलता येईल. कायदा राजस्थानमध्ये एक प्रयत्न झाला, पण तिथे थोडं प्रगतिशील पावलं टाकणारं सरकार जाऊन तिथे पुन्हा एक जमातवादी आणि सरकार आल्यामुळे त्या कायद्याचं भवितव्य अर्थातच अंधारामध्ये आहे. असो, तर हा एक असंघटितांमधले असे अनेक खूप सेक्शन सांगता येतील जे सेल्फ एम्प्लॉईड आहेत.
रिक्षावाल्यांपासून भाजीवाले, पाथारीवाले यांच्यासाठी सुद्धा एक स्वतंत्र सरकारने वल्गना खूप केलेल्या आहेत, एकही योजना केलेली नाही, त्याच्यासाठी आर्थिक तरतूद केलेली नाही. महाराष्ट्रामध्ये काय केलं यांच्यासाठी? काहीही केलं नाही. उदाहरणार्थ आमच्या घर कामगार महिला आहेत, काय केलं त्यांच्यासाठी? एक निवडणूक जवळ आली की एक पेन्शनचे काहीतरी, पेन्शन नाहीच त्याला, पेन्शन शब्द अगदी चुकीचा आहे, एक तुकडा फेकायचा, 10,000 रुपये 5,000 रुपये काहीतरी फेकतात आणि मग असं 14 साली एकदा फेकले ते, अशी एकदा 2-4 वर्षात एकदा रक्कम फेकायची आणि त्याच्यासाठी त्यांना तासन तासाच्या रांगा लावायला लावायच्या आणि त्यांना ते मिळणं खरं म्हणजे अशक्यच करून टाकायचं. हे पद्धतशीर काम हे maharashtra सरकार करते, हे बंद झालं पाहिजे. हक्कादारीत काही त्यांना मिळालं पाहिजे अशी आपली निश्चितपणाने मागणी आहे. दुसऱ्या बाजूला योजना कर्मचारी आहेत, अंगणवाडी आहेत, आशा आहेत, परिचारक आहेत, आरोग्य मित्र आहेत, अशा अनेक सांगता येतील विविध प्रकारचे, शालेय पोषण आहाराचे लोक आहेत. या सगळ्या ज्या योजना आहेत या योजनांची अंमलबजावणी करण्याचं अतिशय अवघड काम या कर्मचाऱ्यांनी दिवसामध्ये 8-8 तास आणि काही काही वेळेला तर कितीतरी पट त्याच्यापेक्षा जास्ती काम करून हे त्या योजनांना काही थोडासा चेहरा, म्हणजे सरकारचा बरा काही चेहरा कुठे दिसत असेल तर तो या अत्यंत भ्रष्ट अशा मंत्र्यांमुळे दिसत नाही, तरी अशा कर्मचाऱ्यांमुळेच दिसतो. काम करणारे आणि भ्रष्ट नसणारे, भ्रष्ट असणारे कर्मचारी पुष्कळ आहेत पण तो बोलायचा विषय नाही. तर हे भ्रष्ट नसणारे जे कर्मचारी आहेत हे कर्मचारी खरं म्हणजे या सरकारचा त्यातल्या त्यात बरा चेहरा आहे. पण त्यांची परिस्थिती काय आहे? जे सरकार इतर धंद्यांसाठी किमान वेतन देतं ते किमान वेतनाचं निम्म सुद्धा त्यांच्या पदरात पडत नाही आणि तरीही त्यांच्याकडनं सगळी कामं करून घ्यायची आणि त्यांनी एखाद्या कामामध्ये जर आम्ही करणार नाही म्हणलं तर त्यांना पोलिसी दडपशाही दाखवायची, हा प्रकार यांनी सुरू केलेला आहे, बंद झाला पाहिजे. त्यांच्यासाठी एक वेतन श्रेणी, खरं म्हणजे सरकारीच वेतन श्रेणी, पण निदान सरकारी वेतन श्रेणी देण्याची ट्रान्झिटरी अवस्था म्हणून एखादी अशी वेतन श्रेणी की जी किमान वेतनाच्या वरती असेल, त्यांना किमान जगण्यापुरतं काहीतरी देईल, अशी एक नवी वेतन श्रेणी तरी त्यांच्यासाठी योजना कर्मचाऱ्यांसाठी निर्माण झाली पाहिजे आणि मग त्यांना सरकारी सेवक म्हणूनच ट्रीट केलं पाहिजे, अशी आपली निश्चितपणाने मागणी ही असणार आहे आणि आहे. अशा विविध प्रकारच्या मागण्या घेऊन आपण सरकारला सांगू इच्छितो की आम्ही मूल्य निर्माण करतो, आम्ही उद्योग निर्माण करतो, आम्ही संस्कृती निर्माण करतो. आम्हाला भिकेचे तुकडे नकोत, आम्हाला हक्काचा दाम हवा. तुम्ही लाडक्या बहिणी या योजनेच्या नावाखाली जी काही लाचखोरीची योजना सुरू केलेली आहे त्यापेक्षा प्रत्यक्षामध्ये हक्काचा दाम देण्याची, वाजवी दाम देण्याची अशी काहीतरी योजना, मग ते खाजगी क्षेत्रातले कर्मचारी असोत किंवा तुमच्या नाकाखाली काम करणारे, तुम्हीच ज्यांना बेकायदेशीररित्या राबवून घेता असे हे सर्व योजना कर्मचारी किंवा अन्य कर्मचारी असोत, त्यांना न्याय द्या ही भूमिका घेऊन हे अधिवेशन होत आहे. आणि आपल्याला माहिती आहे की कम्युनिस्ट पक्ष हा लाल बावट्याचा पक्ष आहे, म्हणजेच तो कामगार चळवळीचा, शेतकऱ्यांच्या, दलितांच्या, आदिवासींच्या, शोषितांच्या, वंचितांच्या या आकांक्षांचा हा पक्ष आहे. व्यवस्था बदलणारा हा पक्ष आहे. व्यवस्थेला हादरा देण्याची कुवत आणि व्यवस्था बदलण्याची आकांक्षा बाळगणारा हा पक्ष आहे. त्यासहित त्या कामगार चळवळीला एक नवं जन चळवळीचं, जनसामुदायिक चळवळीचं स्वरूप देण्याचा प्रयत्न, एक नियोजन आणि एक ऐलान त्याला आपण म्हणतो, हे या.